तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
बोरगाव तलाठीच्या गाडीत सापडले एक कोटी दहा लाख रुपये. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील तलाठी आपल्या कारमध्ये एक कोटी दहा लाख रुपये घेऊन जात असताना पोलिसांनी छापा टाकून कागदोपत्री नोंद नसलेली रक्कम जप्त केली आहे. बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील हलगट्टी चेकपोस्टजवळ पोलिसांनी तलाठीची गाडी अडवली असता त्यांना तलाठीच्या कारमध्ये एक कोटी दहा लाख रुपये सापडले. बोरगाव येथे तलाठी असलेल्या विठ्ठल ढवळेश्वर यांच्या कारमध्ये ही रक्कम आढळून आली आहे. सदर रक्कम बेळगावमधून बागलकोटला नेण्यात असल्याची माहिती समोर येत आहे. रामदुर्गचे डीवायएसपी एम पांडुरंग यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. मोठी रक्कम सापडल्याने हे प्रकरण आयकर विभागाकडे सोपवण्यात आले आहे.